नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला InfoGod 4597 हा चॅनल तुम्ही बघत असाल व त्यावरील स्तोत्र मंत्र उपासना तुम्ही फॉलो करत असाल. तर जे फर्स्ट टाईम InfoGod 4597 हा चॅनल बघतात आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod 4597 हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे व यावर आपण स्तोत्र मंत्र ग्रंथपठण घेत असतो, तसेच स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व तिथली माहिती आपण जाणून घेत असतो. स्पिरिच्युअल हिलिंग चॅनल देखील आहे InfoGod 4597 हा. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आजचा किंवा इतर व्हिडिओज तर InfoGod 4597 ह्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन चेक करत राहा. तर ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांना मी thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळेच मी न्यू व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट होत असते. तर आजचा टॉपिक काय आहे आपल्या डिस्कशनचा, त्याकडे आपण वळूयात. आज आहे गुरुवार व आज आहे 20 फेब्रुवारी 2025, म्हणजेच संत श्रेष्ठ ब्रह्मांड नायक श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. आज शेगाव येथे ते प्रकटले होते व यावर ऑलरेडी व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती की प्रकट दिनी काय करायचं आहे, कशाची उपासना करायची आहे. 3 दिवसाची मी गजानन विजय ग्रंथाची देखील उपासना टाकली होती व गजानन महाराज बावन्नी हे जे स्तोत्र आहे ते देखील तुम्ही आजच्या दिवशी पठण करू शकता. छोटीशी गजानन महाराजांची पूजा करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्तगुरूंची पूजा घरच्या घरी करू शकता व गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता किंवा स्वामींच्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन आज घेऊ शकता. असं देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. उपासनेच्या जी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाची उपासना मी 3 दिवसाची टाकलेली त्यामध्ये, त्यापैकी तुम्हाला जे सोयीस्कर आहे, जे शक्य आहे ते तुम्ही केलं असेल. तर आत्ता आज या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मांड नायक गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त आपण स्तोत्र बघणार आहोत, छोटंसं आवाहन स्तोत्र श्री गुरूंचं, आणि त्यांचा गजानन महामाला मंत्र देखील आपण बघणार आहोत. हा मंत्र आणि हे स्तोत्र जरी तुम्ही पठण केलं तरी देखील तुम्हाला आजच्या दिवसाचे पुण्य प्राप्त होईल व श्री गजानन महाराजांचा तुम्हाला कृपाआशीर्वाद प्राप्त होईल. व श्री गुरूंचा आवाहन स्तोत्र जे आहे त्यामध्ये गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज व दत्तगुरूंची देखील महती दिलेली आहे. त्यामुळे हे जर तुम्ही स्तोत्र पठण केलं तर गजानन महाराजांबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज व श्री दत्तगुरूंचा देखील तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. चला तर मग आपण काय आहे ती स्तोत्र व महामाला मंत्र ते बघूया. Stay tune on InfoGod 4597 channel. सर्वप्रथम आपण वंदन करून घेऊयात आपल्या सर्व गुरूंना. श्री गणेशाय नमः, श्री ब्रह्मांड नायक गजानन महाराज नमः, श्री स्वामी समर्थ महाराज नमः, श्री गुरुदेव दत्त नमः. श्री सद्गुरु पादुका पूजन, श्री गुरूंचे आवाहन मंत्र.
किंवा आवाहन स्तोत्र. ओम नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमो परम्य परपादुकाभ्य आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमोस्तु लक्ष्मीपती पादुकाभ्य. ओम तत्सती श्री दत्तावधातो श्रीपाद श्रीवल्लभ विजयते सरस्वती नृसिंह वासुदेव श्री गजाननं गुरुप्रशरणं प्रपद्ये. ओम दिगंबराय विद्महे गणगणगणाथ भूते धीमहि तत्सद्गुरु गजाननः प्रचोदयात इति वदति विश्वनाथस्य कृष्ण शिव भजन्ति नारायणे दर्शनं नमो दिगंबराय सदा गणगणे चरणं पदावंदिता. अशा प्रकारे सद्गुरु पादुका पूजन श्री गुरूंचं आवाहन स्तोत्र थोडक्यात आपण म्हणून पूर्ण केलेलं आहे. व ह्या स्तोत्रामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज, श्री दत्तावधूत महाराज, श्री श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, श्री दिगंबर महाराज म्हणजे श्री दत्तगुरु महाराज प्लस श्री गजानन महाराज एवढ्या सगळ्या गुरूंना आवाहन करण्याचा मंत्र तुम्हाला या सद्गुरु पादुका पूजन श्री गुरूंचे आवाहन स्तोत्र ह्यामध्ये सापडतं. आणि त्यांना कसं प्रत्येक वेगवेगळ्या रूपामध्ये आपण प्रणाम करायचा आहे, कसं त्यांचं गुणगान गायचं आहे, कसं शरण जायचं आहे आपल्या गुरूंना, हे श्री सद्गुरू पादुका पूजन श्री गुरूंचं आवाहन स्तोत्रामध्ये वर्णन केलेलं आहे. तर कोणतीही पूजा करण्याआधी, प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही पूजा करण्याआधी किंवा पूजा करून झाल्यानंतर किंवा दिवसभरात कधीही तुम्ही हे सद्गुरू श्री गुरूंचं आवाहन पूजन स्तोत्र वाचा. यामध्ये सगळ्या गुरूंचं वंदन होईल, स्तुती स्तोत्र होईल व त्यांच्या पादुकांवरती आपण कसे नतमस्तक आहोत हे देखील आपण आपल्या गुरूंना या स्तोत्राद्वारे श्रद्धाभावाने म्हणू आणि त्यांची आपण स्तुती करू. त्याने आपले गुरु आज आपल्यावरती प्रसन्न होईल श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनी. तर हे थोडक्यातच होतं. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर मी ह्याचा फोटो टाकेल पोस्टमध्ये. तुम्ही हे आज दिवसभरात कधीही म्हणा किंवा दर गुरुवारी म्हणलं तरी चालेल. आणि तुम्हाला ह्यातून लक्षात आलं असेल की श्री गजानन महाराज हे कसे श्री स्वामी समर्थ महाराजांचे किंवा दत्तांचे शिष्य होते. त्यामुळे त्यांना जे शेगावी दिगंबर रूपामध्ये पाहिलं होतं फर्स्ट टाईम लोकांनी, तर ते खरंच खरं आहे हे आपल्याला ह्या स्तोत्रामधून कळतं. आता अजून एक मंत्र आपण गजानन महाराजांचा बघूयात, तो आहे श्री गजानन महामाला मंत्र. हा तुम्ही दर गुरुवारी म्हणू शकता किंवा आज प्रकट दिनी तुम्ही एकदा म्हणा किंवा महिन्यातून तुम्ही एकदा किंवा 11 वेळा तरी एका गुरुवारी तुम्ही हा मंत्र म्हणा. दररोज जर तुम्हाला शक्य असेल तर म्हणा किंवा आत्ता आपल्या चॅनलवरती मी अवेलेबल करते ऑडिओच्या स्वरूपामध्ये, तर तुम्ही दिवसभरात किंवा दर गुरुवारी हा श्री गजानन महामाला मंत्र म्हणा किंवा ऐका. ऐकल्याने पण तुम्हाला ह्याचा खूप फायदा होईल. तर चला बघूया श्री गजानन महामाला मंत्र.
श्री गणेशाय नमः, श्री गजानन महाराज नमः, श्री स्वामी समर्थ महाराज नमः, श्री गुरुदेव दत्त नमः. श्री गजानन महामाला मंत्र. ओम इदं विष्णु विचक्रमे त्रेधा निदमे पदं समुडस्य पागुसुरे स्वाहा. त्रीणि पदा विचक्रमे विष्णुगोप अदाम्बः अतो धर्माणि धारणय तद्विश्वनो परमं पदगु सदा पश्यन्ति सूर्यः दिविव चक्षुराततम्. ओम नमो भगवते गजाननाय दर्शनमात्र दुःखदहनाय विदेह देह दिगंबराय आनंदकंद सज्जनंदनाय परमहंसाय अवधूताय मनोवांछित फलदाय अयोनिसंभवं महासिद्धाय गणगण गणात बोते महामंत्राय सर्वयंत्रमंत्रतंत्रस्वरूपाय सर्वसंपुटपल्लवस्वरूपाय ओम नमो महापुरुषाय स्वाहा. इति श्री गजानन महामाला मंत्र नमः. इति श्री गजानन महामाला मंत्र संपूर्णम. तर अशा प्रकारे आपला श्री गजानन महामाला मंत्र देखील आज म्हणून पूर्ण झालेला आहे. व ह्या श्री गजानन महामाला मंत्रामध्ये देखील ते कसे गजानन महाराज हे दत्तावधूतांचं स्वरूप आहेत, अवधूत स्वरूपाय आहे, परमहंस अवधूताय आहेत, मनोवांछित फलदायी आहेत. म्हणजे गजानन महाराजांची जरी उपासना केली तर ती तितकीच फलदायी आहे जेवढी स्वामींची आणि दत्तगुरूंची करतो एवढी शीघ्र फलदायी व मनोवांछित म्हणजे इच्छापूर्ती फळ देणारी अशी उपासना जर आपण केली गजानन महाराजांची तर नक्की गजानन महाराज देखील आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे श्री गजानन महामाला मंत्र रोज म्हणला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हायला तुम्हाला शक्ती मिळेल आपल्या गुरूंची, गजानन महाराजांची, स्वामींची, दत्तगुरूंची, आणि नक्कीच आपले दिवस पालटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ह्यामध्ये त्यांचा गणगण गणात बोते हा जो महामंत्र आहे तो देखील आलेला आहे, जो अत्यंत प्रिय आहे श्री गजानन महाराजांचा. तर अशा प्रकारे आपण आज दोन मंत्र व स्तोत्र शिकलो. ते दोन्ही तुम्ही म्हणून बघा. मी ह्या दोन्हीचे फोटो आपल्या InfoGod 4597 ह्या चॅनलवरती अवेलेबल करेल. तुम्हाला जर वेळ नसेल म्हणायला तर तुम्ही आज दिवसभरात कधीही ऐका किंवा दर गुरुवारी तरी तुम्ही एकदा ऐकत जा आणि नक्कीच तुम्हाला मदत होईल, कारण फार मोठे मंत्र आणि स्तोत्र नाही आहेत गजानन महाराजांचे. त्यांचा जो गजानन विजय ग्रंथ आहे तो पण 21 अध्यायांचा होता, जो की 3 दिवसात त्याची उपासना करून पूर्ण होऊ शकते असाच आहे. तर तुम्ही ती केली असेल असं मी एक्सपेक्ट करते. आणि अत्यंत छोटीशी पूजा करायची गजानन महाराजांची, हे देखील मी सांगितलं होतं तुम्हाला. हार फुलं वाहून, अष्टगंध लावून आणि त्यांना फक्त झुणका भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आजच्या दिवशी प्रकट दिनी तुम्ही दाखवला असेल. आणि तुमच्याकडे जर आरती असेल श्री गजानन महाराजांची तर ती देखील तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी करायची आहे.
तर श्री गजानन महाराजांची आरती देखील मी तुम्हाला सांगून टाकते. तुम्हाला माहिती असेल तर खूपच चांगले, नसेल माहिती तर तुम्ही ऐका. श्री गजानन महाराज आरती. श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया, आपण अवतरलो जगी जड जीव तराया, ब्रह्म सनातन जे का ते तू साक्षात, स्थावर जगमी भरला तुम्ही ओत प्रात, तव लीलेचा लागे कवनानच अंत, तुझ वानया नुरले शब्दही भाषेत, वरी वरी वेडेपण ते धारण जरी केले, परिस्वस्वरूपा आपुल्या भक्ता दाखवले, निर्लज्ज गजदंडासी जलते आणविले, विहंग नभीचे काननी आज्ञेत वागविले, दांभिक गोसाव्यात प्रत्यय दावन, ज्ञानपिनाचा त्याचा हरिला अभिमान, ओंकारेश्वर क्षेत्री साक्षात दर्शन नर्मदेचे भक्ता करविले आपण, अगाध शक्ती एशी तव सद्गुरुनाथा, दुस्तुरशा भवसागरी तरण्या देहाता, वारी सदैवा मुची गुरुवर्या चिंता, दासुगुणच्या ठेवा वरद करा माथा, श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया, आपण अवतरला जगी जडजीव तराया. अशा प्रकारे श्री गजानन महाराजांची आरती देखील आपण आज शिकलेलो आहोत. तुम्हाला ही ऑलरेडी माहिती असेल, पाठ असेल तर खूपच चांगले, नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही आज चॅनलद्वारे शिका किंवा ऐका आणि ही देखील तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुमच्याकडे श्री गजानन महाराजांची पोथी असेल, लाईक श्री गजानन विजय ग्रंथ, तर त्यात ती असेलच, किंवा श्री गजानन प्रार्थना स्तोत्र असेल तर तुमच्याकडे हे अवेलेबल ऑलरेडी असेल, नसेल तर ह्या सगळ्याचे मी फोटो चॅनलवर आपल्या अवेलेबल करेल पोस्टद्वारे. तर हे जे मी सांगितलं आजचं स्तोत्र, महामाला मंत्र व आरती, ती संत कवी श्री दासागुनू विरचित श्री गजानन प्रार्थना स्तोत्र ह्या पुस्तकामध्ये अवेलेबल आहे. माझ्याकडे ते पुस्तक आहे, मी दाखवते. हे ते पुस्तक आहे श्री गजानन प्रार्थना स्तोत्र पुस्तक. ह्यामध्ये त्यांचे काही स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, त्यांचा गजानन महाराजांचा महामाला मंत्र आहे, आरती देखील आहे. त्यांचं एक मोठं स्तोत्र देखील आहे, ते विजय ग्रंथा इतकंच पवित्र आणि इच्छा पूर्ण करणारं आहे. पण ते मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगेल, कारण व्हिडिओ लेंदी होईल व आत्ता मी तुम्हाला थोडक्यातच त्यांचे स्तोत्र आणि महामाला मंत्र सांगितला, कारण ऑलरेडी तुम्ही पूजा आज केली असेल असं मी एक्सपेक्ट करते. आणि तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथ देखील पारायण पूर्ण केलं असेल 3 दिवसाचं, किंवा गजानन बावन्नी देखील वाचले असेल आज. तर आज ही छोटीशी अजून एक उपासना तुम्ही दिवसभरात कधीही करा आणि त्यांना झुणका भाकरीचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवला असेल, नसेल दाखवला तर रात्री दाखवा. आणि श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये, मठामध्ये जाऊन दर्शन घ्या. तुमच्या जवळपास श्री गजानन महाराजांचं मंदिर नसेल तर स्वामींचं दर्शन घ्या, दत्तगुरूंचं दर्शन घ्या, कारण श्री गजानन महाराज हे स्वामींचे शिष्य होते आणि ते दत्तस्वरूपच आहेत. त्यामुळे त्यांची जरी उपासना केली तरी दत्तगुरूंचा आणि स्वामींचाच आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होतो.
तर अशा प्रकारे आजचा कंटेंट आपला संपलेला आहे. I hope तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. आज तुम्ही संत श्रेष्ठ ब्रह्मांड नायक श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन साजरा केला असेल आणि मला व तुम्हाला ते कृपा आशीर्वाद देऊ, आपल्या छोट्या छोट्या उपासना त्यांच्या चरणी रुजू हो अशी प्रार्थना मी श्री गजानन महाराजांच्या चरणी करते, स्वामींच्या चरणी करते, दत्तगुरूंच्या चरणी करते. व आजचा कंटेंट व्हिडिओ आपण एंड करूयात. आणि जर तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे विचारा. जर तुमचा चॅनल असेल आणि त्याचं प्रमोशन करायचं असेल तर कमेंटद्वारे तुमच्या चॅनलचं नाव, चॅनलची लिंक आणि चॅनलचं डिस्क्रिप्शन मला पाठवा. मी नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन करेल. आणि तुम्हाला इतर पण काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तसा देखील मला मेसेज तुम्ही कमेंटद्वारे टाकू शकता, विचारू शकता तुम्हाला इतर काही माहिती हवी असेल तर. आणि आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत stay tune on InfoGod 4597 channel. आता बाय बाय, धन्यवाद.